नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. शिराढोण प्राथमिक आरोग्य केंद्र येथे सर्व रोग जनजागृती विषयी आढावा बैठक घेण्यात आली. या संदर्भात आमचे प्रतिनिधी तौफिक मोमिन यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात. कळंब तालुक्यातील शिराढोण येथे प्राथमिक आरोग्य केंद्र शिराढोण येथे ए कार्यक्रम अंतर्गत सर्व आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, आरोग्यसेविका, प्राथमिक आरोग्य केंद्र यांना तालुका आरोग्य अधिकारी यांचे सर्व आरोग्य कर्मचारी यांच्या मासिक आढावा बैठकीचे आयोजन आदरणीय डॉ. सय्यद सर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी ए कार्यक्रम अंतर्गत आशा, अंगणवाडी सेविका व आरोग्यसेविका यांनी एकत्रितरित्या समन्वयाने आरोग्य सेवा देणे, एकत्रित गृहभेटी करणे, माता बालक लसीकरण करणे, पोषण व स्वच्छता कार्यक्रम, एकत्रित अहवाल तयार करणे व वेळोवेळी शासनमार्फत राबविण्यात येणाऱ्या मोहीम योजनामध्ये समन्वयाने काम करणे बाबत आढावा घेतला व मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर सर्व आशा व आरोग्य कर्मचारी यांचा नीती आयोग इंडिकेटर निहाय आढावा तालुका आरोग्य अधिकारी मा. डॉ. सय्यद सरांनी घेतला. यामध्ये आयुष्यमान भारत कार्डचे उद्दिष्ट पूर्ण करणे, आभा कार्ड, अतिसार नियंत्रण कार्यक्रम, नियमित लसीकरण व संस्थेतील प्रसूती वाढविणे, ॲनिमिया मुक्त भारत कार्यक्रम, बैठका व रेकॉर्ड, लिंग गुणोत्तर प्रमाण, राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम, टीबी मुक्त भारत, पाणी नमुने, बी एस साथरोग इत्यादी रोगाविषयी व इतर कार्यकर्त्या आशा सरासरी मोबदला यामध्ये कमी मोबदला असलेल्या आशाच्या कामाचा आढावा घेऊन त्यांना प्रत्येक इंडिकेटरमध्ये काम करण्याबाबत सूचना दिल्या. तसेच श्री बाबूराव जाधव, विस्तार अधिकारी कळंब यांनी कुष्ठरोग बाबत सविस्तर आढावा घेतला. यामध्ये संशयित प्रमाण वाढविणे व सक्रिय पेशंट औषधोपचार पाठपुरावा नियमित करणे इत्यादी बाबत आढावा व मार्गदर्शन केले. तसेच दहा निक्षय मित्रामार्फत टीबी रुग्णांना फूड बास्केट देण्यात आले. तसेच मोतीबिंदू बाबत सर्व आशा, आरोग्य कर्मचारी यांना मार्गदर्शन केले. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी बाबूराव जाधव साहेब तसेच कार्यालयातील सर्व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.